आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या संदर्भातला आहे. वित्त विभागाचा हा तीस मे दोन हजार चोवीसचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा विषय असा आहे की परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना आणि राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांचा जर सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान व रुग्णता सेवानिवृत्तीच्या अनुषंगाने रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या ज्या कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीच्या संदर्भातला हा महत्त्वाचा विषय आहे. अर्थात एखाद्या कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाला किंवा एखाद्या कर्मचाऱ्याने रुग्णता सेवानिवृत्ती घेतली किंवा एखादा कर्मचारी हा शासन सेवेतून निवृत्त झाला असेल, अशा तीन महत्त्वाच्या घटकांच्या अनुषंगाने आजचा वित्त विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आहे तीस मे दोन हजार चोवीसचा. दोन महत्त्वाचे संदर्भ आणि त्या अनुषंगाने शासनाचं शुद्धीपत्रकही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ते शुद्धीपत्रक आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे वाचू शकता. यातला जो महत्त्वाचा जो भाग आहे तो आता आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अर्थात शुद्धीपत्रक काय आहे तेवढंच जाणून घेऊया. यासाठी कार्यालय प्रमुख, आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांचा प्रॅन खात्यामध्ये मृत्यूसमयी जमा असलेली संचित रक्कम परत मागण्यासाठी निवृत्तीवेतन निधी विनियामक व विकास प्राधिकरण यांचे Exit and Withdrawal under the National Pension System Regulation दोन हजार पंधरामधील विनियम सहा ई व तदनंतर वेळोवेळी सुधारणा झालेल्या तरतुदीनुसार आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात माहिती प्राप्त करून आवश्यक कागदपत्रासह ऑनलाईन फॅमिली pension एक्झिट विड्रॉलचा प्रस्ताव अधिदान व लेखा कार्यालय अथवा जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करण्यात यावा. तसेच सदर परिपत्रकासोबतच्या परिशिष्ट एक व परिशिष्ट दोन मधील परिच्छेद ब दोन मधील उपपरिच्छेद दोन पॉईंट दोन मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. आता कोणती सुधारणा करण्यात आलेली आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकतात. अर्थात त्याच्यामधला कोणता भाग आहे तो लक्षात घेऊन त्याच्याऐवजी काय आहे ते या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे.
आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावाच्या आधारे अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण प्रणालीवर ऑनलाईन फॅमिली pension एक्झिट विड्रॉलला मंजुरी द्यावी. मृत कर्मचाऱ्यांच्या प्रॅन खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम आणि शासनाचे अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम याची स्वतंत्र परिगणना केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून करून घेण्यात यावी. आपण हा शासन निर्णय थोडक्यामध्ये या ठिकाणी लक्षात आणलेला आहे. अर्थात कोणत्या सुधारणा झाल्या तेवढ्याच सांगितलेलं आहे, परंतु हा संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला वाचावायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आपल्याला तो संकेतांकाच्या सहाय्यानं डाउनलोड करून वाचता येऊ शकतो. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.